जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून देशातील शेतकऱ्यांना दिलं जाणार डिजिटल ओळखपत्र अर्थात unique I D for farmers. मोठ्या प्रमाणात सध्या आपण जर पाहिलं तर सोशल मीडियामध्ये चर्चा सुरू आहे की शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र दिलं जाणार, शेतकऱ्याचं एक युनिक I D बनवलं जाणार, शेतकऱ्यांसाठी वेगळं आधार कार्ड बनणार, ज्याच्यामधून शेतकऱ्याला pik karj, karjmafi, पीक विमा वगैरे वगैरे बऱ्याच साऱ्या लाभ मिळणार. मग हे युनिक I D कसं काय बनणार, सर्वांचंच बनणार का, आणि याच्याबद्दलचे बरेच सारे प्रश्न विचारले जात आहेत. आणि याच अनुषंगानं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या डिजिटल ओळखपत्र अर्थात युनिक I डीबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, यापूर्वीसुद्धा आपण पाहिलं होतं की शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून बावीस हजार कोटीचं बजेट जाहीर करून शेतकऱ्यांसाठी, शेतीशी निगडीत व्यवसायांसाठी, शेतीसाठी सात नव्या योजनांची घोषणा करण्यात आलेली होती, ज्याच्यामधील पहिली योजना होती Agristack. ॲग्रीस्टॅकबद्दल आपण यापूर्वीसुद्धा एक सविस्तर असा व्हिडिओ बनवलेला आहे की शेती संदर्भातील जे काही माहिती आहे किंवा शेतकऱ्याशी रिलेटेड जे काही तंत्रज्ञान आहे, असं सर्व तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतकऱ्याचं जीवन सुसह्य बनवण्याचा प्रयत्न या ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून केला जाणार आहे. अठ्ठावीसशे सतरा कोटी रुपयाचं बजेट या योजनेसाठी ठेवण्यात आलेलं आहे. तीन वर्षामध्ये अठ्ठावीसशे सतरा कोटीच्या बजेटच्या माध्यमातून डिजिटलायझेशन शेतीचं, शेतकऱ्यांचं केलं जाणार आहे. मित्रांनो, याच्याच माध्यमातून देशभरातील जवळजवळ अकरा कोटी शेतकऱ्यांची ओळख ही सेपरेट ओळख, त्या शेतकऱ्याची जमीन किती आहे, तो शेतकरी कोणती पिकं घेतो, यावर्षी शेतामध्ये पीक काय आहे, पीक पाहणी झालेली आहे, त्याच्यामध्ये पिकाची परिस्थिती काय आहे, पीक विमा, शेतकऱ्याकडे pik karj किती आहे, जनावरं किती आहेत, फळबाग असेल, त्याच्याकडे असलेला शेतमाल असेल, या सर्वांचं एकत्रित करून करून त्या शेतकऱ्याला एक युनिक I D generate करून त्याच्याबद्दल ती माहिती जोडली जाणार आहे. याच्यासाठी आपण पाहिलं होतं की प्रायोगिक तत्वावरती देशभरातील सहा राज्यामधील प्रत्येक राज्यामधील एक एक जिल्ह्याचा समावेश करण्यात आला होता, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातील प्रायोगिक तत्वावरती बीड जिल्ह्याची याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये काय आहे की जमिनीला आधार कार्ड जोडणं, आट्याशी आधार कार्ड लिंक करणं, म्हणजे शेतकऱ्याच्या त्या आधार कार्डला त्या शेतकऱ्याच्या जमिनीचा डाटा पूर्णपणे जोडणं. जमिनीचा डाटा जोडल्याबरोबर त्या जमिनीला पीक पे पीक पाहणी केलेली असते, पीक पाहणीचा डाटा येतो, शेतकऱ्याकडे असलेल्या पिकांच्या नोंदी, त्याच्याकडे होणाऱ्या उत्पादनाची माहिती, शेतकऱ्यांनी घेतलेल्या पीक कर्जाची माहिती, त्याला pik karj मिळवून देत असताना, शेतकऱ्याला योजनांचा लाभ देत असताना या युनिक I डीचा अतिशय मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना काही हवामानाच्या विषयी असतील, पिकाच्या सल्ल्याविषयी असतील किंवा इतर काही असतील, जे काही महत्त्वाचे असे मेसेजेस वगैरे असतील ते या माध्यमातून पुढे दिले जाणार आहेत. आणि याच्यासाठी आता तीन टप्प्यामध्ये सहा कोटी, त्याच्यानंतर तीन कोटी, त्याच्यानंतर दोन कोटी अशा तीन टप्प्यामध्ये अकरा कोटी शेतकऱ्यांना येत्या तीन वर्षामध्ये हे युनिक I D दिले जाणार आहेत. डिजिटल आधार कार्ड, डिजिटल ओळखपत्र हे शेतकऱ्यांना प्रदान केले जाणार आहेत. याच्यासाठी Agristack हे अतिशय जलद गतीनं अतिशय युद्ध पातळीवरती राबवलं जात आहे. मित्रांनो, आपल्याकडं सध्या सुरू असलेली ई पीक पाहणी किंवा डिजिटल क्रॉप सर्वे ॲप्लिकेशन असेल, हा सुद्धा या ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गतचाच एक भाग आहे. शेतकऱ्यांचे ई नकाशे असतील, शेतकऱ्यांचे डिजिटल सातबारे असतील किंवा शेतकऱ्यांना इतर जी काही माहिती आता ऑनलाईन पद्धतीनं त्यांना प्रदान केली जाते किंवा त्यांच्याकडून घेऊन त्याचा डाटा जोडला जातो, ह्या सर्व एक या डिजिटायझेशनचाच भाग आहे. आणि याच्याच अंतर्गत एक युनिक I D create करून त्या शेतकऱ्यांची एक सेपरेट ओळख तयार करून त्या शेतकऱ्याबद्दलची इतिभूत माहिती त्याच्यामध्ये जमा केली जाणार आहे. यापूर्वीसुद्धा आपण पाहिलं होतं की आयुष्यमान भारत योजना राबवली जात असताना डिजिटल हेल्थ कार्ड बनवण्यात आलेलं होतं. असे वेगवेगळे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि असाच हा एक शेतकऱ्यांसाठी असलेला महत्त्वाचा असा उपक्रम म्हणजे unique I D for farmer. Okay, तर बऱ्याच मोठ्या प्रमाणात विचारणा केली जाते, जे फायदे काय, कशा प्रकारे काढले जाणार. आता याचे I D generate करण्यासाठी आपण पाहिलेले की बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या आट्याला, सातबाऱ्याला त्यांचा आधार कार्ड लिंक केलं जाते, म्हणजे माहिती जमा केली जाते. ऑलरेडी आपल्याकडे ई पीक पाहणी तर होतच आहे, इतर माहिती शेतकऱ्यांची जमा केली जाते. तसाच हा प्रकल्प आता पूर्ण राज्यभर, पूर्ण संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवले जातील आणि जे काही शेतकरी खातेधारक असतील अशा खातेधारकालाही ओळखपत्र ही I D दिल्या जातील. मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची अशी माहिती होती ज्याच्या माध्यम ज्याची विचारणा आपल्या माध्यमातून केली जात होती. याच्या संदर्भातील इतर काही प्रश्न असतील किंवा इतर काही तुम्हाला पडलेले प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, त्याच्याबद्दल सुद्धा येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेट्ससह. धन्यवाद.